ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच भारत पाटील गरड यांचा वाढदिवस गावात मोठ्या प्रेमाने व उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ते व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त केक कापून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. तसेच सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करत भारत पाटील गरड यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. गावाच्या विकासासाठी त्यांनी केलेल्या कार्याची उपस्थितांनी विशेष प्रशंसा केली. यावेळी बोलताना अनेक मान्यवरांनी भारत पाटील गरड हे सर्वसामान्य जनतेसाठी सदैव उपलब्ध राहणारे विकासभिमुख नेतृत्व असल्याचे मत व्यक्त केले. वाढदिवसानिमित्त त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रम शांततेत व आनंदी वातावरणात पार पडला.
दिवस आज गरड अण्णाचा, आज दामोदरचा वाढदिवसाच्या, वाढदिवसाच्या धन्यवाद.
स्वतःसाठी मी काही कमवलेलं नाही, पण जे कमवले ते हे तुमच्यासारखे सर्व मावळे कमवलेले. म्हणून आज कुठेतरी माणसाच्या मनामध्ये मोठेपणा येतो. संपत्ती कोणाला महत्वाची नाही, पण माणूस कमवून नाव कमवणं हे खरं महत्वाचं आहे. आणि त्याच पद्धतीनं मी खरोखर अशाच पद्धतीनं मी सरपंच असताना, उपसरपंच असताना, सदस्य असताना कुठलाही म्हणजे स्वाभिमान म्हणजे सर्वांना समाजाला सोबत घेऊन दुजाभाव केलेला नाही आणि सर्वांना कुठली अडचण असेल ग्रामपंचायतच्या माध्यमातून तर मी सोडायचा प्रयत्न केलेले आहे. आणि निश्चित आणि इथून पुढं पण मी सत्तेवर असू किंवा नसू, माझ्या तेवढी धमक आहे, तुमच्या कामं करून घेण्याची पण माझ्या ताकद आहे. निश्चित तुमचा पाठीबळ माझ्या पाठीशी आहे. दोन टायमाला जेवण भेटावं म्हणून ह्या जिद्दीनं इथं आलेलो MIDC मध्ये. पण या रांजणगावचं प्रेम खूप काही, या रांजणगावनं आपल्याला खूप काही मोठं केलेलं आहे. याबद्दल रांजणगावकरांचे मी आभार मानतो पहिले. आणि खरोखरच आतापर्यंत रांजणगावामध्ये जी शांतता आणलेली बनकर साहेब असताना सरपंच आणि संत गाडगे बाबा यांच्या पुण्याईनं खरोखर इथले जे आपण जे बाहेरून आलेले लोक आहेत, खूप आपल्याला गावकऱ्यांना चांगली वागणूक या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला. म्हणून त्यांच्यावर आपण.
केली पाहिजे. आणि त्याच्यानंतर पत्रकार बंधूंना विचारलं का कामगारासाठी काय करणार, तर कामगाराचा प्रश्न असा आहे का कामगाराचा न्याय हे ग्रामपंचायतला नाही होत, हा न्याय कामगार आयुक्तालाच होतो. तर त्याच्यासाठी आमचं काही पाठबळ लागलं तर निश्चित आपण त्या ठिकाणी मदत करून प्रश्न सोडण्याचं काम त्या ठिकाणी करू. एवढं सांगून.